हॅलो मित्रांनो, चला पाहूया का पुन्हा नवीन प्रश्न. अभ्यास करत नसाल, रील्स पाहत असाल मित्रांनो, चला वरती करून द्या. आता एक प्रश्न पाहून घ्या, अभ्यासाचंही थोडंसं काम करून घ्या. बघा यमचे 18% बरोबर 450, तर यम बरोबर किती? यमचे 18% म्हणजे 18/100 बरोबर किती? 450 आहे. बस याला सोडवायचं म्हणजे काय करायचं, याला इकडे पाठवायचा, उलटा करून टाकायचा. म्हणजे 450 गुणीला काय करायचं बघा, वरती तंगडे करून टाका आणि मुडकं खाली करून टाका मित्रांनो. बस याला सोडवायचं. बघा नवाने मित्रांनो दोघांना भाग जातो, नवा पाचा 45 तो 0, 9 दुने 18, परत 100ला दोनाने भाग जातो, बे एक बे, बे पंचे 10, हा 0. आता मित्रांनो 50 गुणीला 50 म्हणजे पाचा पाचा 25 करा आणि दोघांचे 0, आन्सर किती येणार? 2500. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके ना, आहे ना मित्रांनो, सोपं, खूप सोपं आहे, म्हणून सेव्ह करून घ्या, पुन्हा गरज नक्की पडणार आहे.